नमस्कार. पुन्हा एकदा ICan Training Institute मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज ऑनलाईन ज्या बॅचेस आहेत त्या ऑनलाईनच्या बॅचेस मधील मुलांची आज क्विज कॉम्पिटिशन घेणार आहे. त्यासाठी सर्व मुले तयार आहेत? Ready everyone?
हो मॅम.
आता आपल्या दोन टीम आहेत. एक टीम जी आहे ती राणी लक्ष्मीबाई टीमचे जे सदस्य आहेत त्यांनी त्यांची ओळख करून द्यावी. नाव सांगा तुमचं. राणी लक्ष्मीबाई टीम मधील स्टुडंटनी नाव सांगा.
My name is Tamanna Shaikh.
Ma'am, me Devashish.
आवाज मोठा, आवाज मोठा कर.
My name is Tamanna Shaikh.
Okay.
My name is Devashish Nirantar.
Okay, very good. Bhagat Singh team.
My name is Shreyas Shelke.
Okay.
My name is Shreyas Shelke.
Okay Shreyas, तुझा चेहरा दिसत नाहीये श्रेयश. ओके, ठीक आहे. हा, असाच बस, म्हणजे तुझा चेहरा व्यवस्थित दिसेल. ओके, ठीक आहे. आता आपण आपल्या क्विज कॉम्पिटिशनला सुरुवात करूया. पहिला प्रश्न जो असणार आहे तो पहिला प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला वेळ जो आहे तो वेळ दिला जाणार आहे 15 सेकंदाचा. ओके, पहिला प्रश्न आहे, गौतम बुद्धांना आत्मज्ञानाची प्राप्ती कोठे झाली? आणि
मॅम.
राणी लक्ष्मीबाई टीमला प्रश्न असणार आहे. हा तमन्ना सांग, फोन म्यूट करा आणि तुम्ही बोला.
मॅम, सांगू?
मॅम, गौतम बुद्धांना आत्मज्ञानाची प्राप्ती बोधगया येथे झाली.
Okay, very good. आता दुसरा प्रश्न जो आहे तो दुसरा प्रश्न भगतसिंग या टीमला असणार आहे. मला तुमचा आवाज जो आहे तो आवाज थोडा कमी येत आहे. थोडं मोठ्याने बोला. भारतातील व्यापक बहुधा पाळला जाणारा धर्म कोणता?
हिंदू.
व्हेरी गुड, बरोबर आहे. तिसरा प्रश्न आहे, दोघांनाही एक एक मार्क्स मिळालेले आहेत. तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वात छोटा देश कोणता? राणी लक्ष्मीबाई टीमसाठी आहे हा प्रश्न.
Ma'am, Vatican City.
Okay, very good. तुम्ही जेव्हा प्रश्नांची उत्तरं देत आहात ना, तेव्हा तुमच्या जवळ जे काही मटेरियल असेल ते तुम्ही लांब ठेवायचे आहे, तुमच्या जवळ काहीही ठेवायचं नाहीये. ओके, पुढचा प्रश्न असणार आहे भगतसिंग टीमला, जगातील लोकसंख्येनुसार सर्वात मोठे शहर कोणते?
Tokyo.
Okay, very good. प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला, अंतराळात जाणारा पहिला भारतीय पुरुष कोण?
Rakesh Sharma.
Ma'am Rakesh Sharma.
Sorry, परत एकदा सांग.
Rakesh Sharma.
Rakesh Sharma.
Okay, very good, बरोबर आहे. प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला, जाती व्यवस्थेचे वर्णन कोणत्या वेदात आढळते? Shreyas.
Ma'am Rigveda.
Rigveda. Okay, very good. आता राणी लक्ष्मीबाई टीम, स्वातंत्र्यानंतर एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणारा पहिला भारतीय कोण?
मॅम मनु भाकर.
तमन्ना, काय सांगितलं?
Manu Bhaker.
Manu Bhaker. Okay, very good, बरोबर आहे. पुढचा प्रश्न असणार आहे भगतसिंग टीमला, भारताच्या पहिल्या चंद्र मोहिमेचे नाव काय आहे?
Chandrayaan.
Chandrayaan 1.
Ma'am Chandrayaan.
Chandrayaan 1.
Okay, very good. Rani Lakshmibai team, बंगालची फाळणी केव्हा झाली?
मॅम 1911 आणि 1905 ला जाहीर झाली.
1911. ओके. भगतसिंग टीम, 1909 मोर्ले मिंटो या कायद्यानुसार मुस्लिम सदस्यांची निवड फक्त मुस्लिम मतदारांनीच करायची होती. कशासाठी करायची होती?
मतदारांमध्ये फूट. बरोबर.
Okay, very good.
मतदारांमध्ये.
Rani Lakshmibai, Ghadar पार्टीची स्थापना केव्हा झाली आणि कुणी केली?
मॅम, 15 जुलै 1913.
आणि
बरोबर आहे.
आणि लाला हरदयाल यांनी केली.
कोणी केली?
लाला हरदयाल यांनी केली.
हा, ओके, व्हेरी गुड. आणि मला सांगशील का याचे अध्यक्ष कोण होते?
Ma'am, Sohan Singh Bhakna.
Okay, very good. पुढचा राणी लक्ष्मीबाईसाठी क्वेश्चन आहे. असहकार आंदोलन केव्हा सुरू झाले?
1920 मॅम.
1920.
1900.
20.
1920.
ओके, व्हेरी गुड, बरोबर आहे. श्रेयश, उत्तर सांग बर का.
हो मॅम.
ओके, पुढचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला. जगातील सर्वात मोठे बेट कोणते आहे?
Ma'am,
Greenland.
Rani Lakshmibai.
Greenland.
Greenland.
कुठले?
Greenland.
Greenland.
Okay, very good, बरोबर आहे. भगतसिंग टीमसाठी पुढचा प्रश्न असणार आहे. चौरी चौरा चळवळ कधी व कोठे झाली? श्रेयश.
मॅम, 1922 आणि
श्रेयश. श्रेयश, मला पूर्ण दिसला पाहिजेस तू.
मॅम, 1922 मध्ये.
1922 मध्ये. आणि कोठे झाली होती?
मॅम.
गोरखपूर.
Very good. Gorakhpur हे कुठे येतं? कुठल्या राज्यामध्ये येतं?
उत्तर प्रदेश.
व्हेरी गुड,
उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
बरोबर आहे. ओके, पुढचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीम. भारतातील हिंदू व इस्लाम धर्मानंतरचा सर्वात मोठा धर्म कोणता?
Christian ma'am.
Christian.
Christian. Okay, पुढचा प्रश्न असणार आहे भगतसिंग टीमसाठी. भारतातील चार तीर्थक्षेत्रांचा संच आहे ज्याला चारधाम असे म्हणतात, त्यामध्ये कोणते चार ठिकाण येतात
जगन्नाथपुरी, रामेश्वरम.
ज्याला चार धाम म्हटलं जातं?
जगन्नाथपुरी,
जगन्नाथपुरी, रामेश्वरम, त्र्यंबकेश्वर आणि द्वारकानाथ.
द्वारकाद्वारा.
नाही, परत एकदा सांग.
जगन्नाथपुरी, रामेश्वरम,
हा हा
द्वारकानाथ आणि
द्वारकाद्वारा
हा.
बृहदेश्वर.
आणि गृहप्रवेश.
भुवनेश्वर नाही. नाही, एक चुकलेला आहे.
मॅम, उज्जैन.
श्रेयस, तू सांगू शकतोस का?
उज्जैन.
नाही. नाही.
बद्रीनाथ.
प्रयागराज.
बद्रीनाथ. ओके, बरोबर आहे, पण तुम्ही वेळ जरा जास्त घेतला काय. ओके, ठीक आहे. त्यामुळं हा जो एक मार्क्स आहे तो हा एक मार्क्स तुमचा कट होणार आहे. ओके, कारण तुम्ही बरेचसे ऑप्शन सांगितले. आता पुढचा प्रश्न जो आहे तो पुढचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला. 1699 मध्ये खालसा पंथाची स्थापना कोणी केली? देवांश, तमन्ना. ओके, ठीक आहे. तुम्हाला दोघांनाही या प्रश्नाचं उत्तर सांगता येत नाहीये आणि एक सेकंदच राहिलेला आहे.
मॅडम, मी सांगू?
ओके, ठीक आहे. हा प्रश्न आता भगतसिंग टीमला आपण देत आहोत. सांग.
30 मार्च 1699.
30 मार्च
1699.
99. ओके, बरोबर आहे. मी प्रश्न जो आहे तो प्रश्न काय विचारला होता, तू उत्तर बरोबर सांगितले आहे, पण मी प्रश्न काय केला होता, किती साली झाली असा नव्हता विचारलेला मी प्रश्न. मी काय प्रश्न विचारलेला होता, 1699 मध्ये खालसा पंथाची स्थापना कोणी केली?
गुरु गोविंद सिंग.
गुरु गोविंद सिंग. ओके, बरोबर आहे. त्यामुळे हा जो मार्क्स आहे तो हा मार्क्स जाणार आहे भगतसिंग टीमला. ओके,
मॅम गुरु
पुढचा प्रश्न जो आहे, तर आता पुढचा प्रश्न असणार आहे भगतसिंग टीमलाच, कारण याच्या आधीचा जो प्रश्न होता तो याच्या आधीचा प्रश्न राणी लक्ष्मीबाई टीमला होता, पण त्यांना सांगता आला नाही म्हणून तो प्रश्न आपण कुठं केला, कोणाला विचारला होता, भगतसिंग टीमला. आता पुढचा प्रश्न असणार आहे भगतसिंग टीमचाच. भारतात उगम पावलेल्या जगातील सर्वात जुना धर्म कोणता?
हिंदू.
हिंदू.
ओके, व्हेरी गुड, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे राणी लक्ष्मीबाई टीमचा. तरुण भारत सभा किती साली भरली होती?
Ma'am 1926.
Okay, very good. Okay, पुढचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला.
Ma'am Bhagat Singh.
भारतातील पहिला मूकचित्रपट कोणता?
Raja Harishchandra.
Raja Harishchandra.
Okay, very good. पुढचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला. भारताच्या पहिल्या चंद्र मोहिमेचे नाव काय?
मॅम, चंद्रयान 1.
झाला होता का हा प्रश्न? ओके, ठीक आहे.
मॅम, हा प्रश्न झालता.
ओके, ठीक आहे. आणि आपण पुढचा प्रश्न घेऊया. नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय अर्थशास्त्रज्ञ कोण?
Amartya Sen ma'am. Amartya Sen.
Amartya Sen. Okay, very good.
हो मॅम.
14 वर्षाचा वनवास संपून राम व सीता अयोध्यात परत आल्यामुळे कोणता सण साजरा केला जातो?
दिवाळी.
दिवाळी.
Okay, very. 13 गुण आहेत आणि राणी लक्ष्मीबाई तुमचे 12 गुण आहेत. म्हणजे एक गुण जो आहे तर एक गुण असणार आहे भगतसिंग या टीमचा जास्त आहे. ओके, राणी लक्ष्मीबाई टीम तयार राहा, तुम्हाला स्कोर अजून वाढवायचा आहे, एकनी तुम्ही मागे आहात. ओके, पुढचा जो प्रश्न असणार आहे, आता प्रश्न मला सांगा कोणाला झाला होता?
मॅम, राणी लक्ष्मीबाई टीमला.
ओके, ठीक आहे. म्हणजे आता प्रश्न असणार आहे भगतसिंग या टीमला. ओके, जगातील सर्वात लांब धरण कोणते?
मॅम, हिराकूड धरण.
कुठलं? हिराकुंड धरण.
हिराकूड धरण.
ओके, बरोबर आहे. राणी लक्ष्मीबाई टीम. अमृतसर, प्रश्न एकदा नीट ऐका. अमृतसर मधील सुवर्ण मंदिर कोणी बांधले?
गुरु रामदास.
Madam, Guru Arvind.
Sorry, तुमचं उत्तर दोघांचंही चुकलेलं आहे. तुमच्या दोघांच्याही उत्तरामध्ये गुरु, आता तुम्ही दोघांनी सुद्धा प्रश्नाचं उत्तर चुकीचं दिलेलं आहे. सुरुवातीला मी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकीचं होतं, नंतर तुम्ही जे आहे ते वेळ निघून गेल्यानंतर उत्तर बरोबर दिलेलं आहे, त्यामुळे तुमच्या दोघांनाही याचे मार्क्स नाही मिळणार. ओके, आता पुढचा प्रश्न जो आहे तर पुढचा प्रश्न आहे भगतसिंग टीमला. पेप्सी कोणत्या देशाने सुरू केली?
Ma'am, America.
Okay, very good. Rani Lakshmibai team, जीन्स घातल्याबद्दल लोकांना शिक्षा करणाऱ्या देशाचे नाव काय?
उत्तर कोरिया.
उत्तर कोरिया.
उत्तर कोरिया.
उत्तर कोरिया.
उत्तर कोरिया.
उत्तर कोरिया. ओके, ठीक आहे, बरोबर आहे. पुढचा प्रश्न जो आहे तर पुढचा प्रश्न जो आहे तर पुढचा प्रश्न आहे, आता भगतसिंग टीम लक्ष द्या, राणी लक्ष्मीबाई टीम तुम्ही बोलू नका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. ओके, भगतसिंग टीम, पहिल्या बाईकचा शोध कोणत्या देशात लागला?
Ma'am England.
Okay, बरोबर आहे. राणी लक्ष्मीबाई टीम, शीख धर्मातील 11वा गुरु कोणता?
Ma'am Guru Granth Sahib.
Guru Granth
Guru
Guru Granth Sahib.
Granth.
Okay, ठीक आहे, बरोबर आहे. Rani Lakshmibai team, sorry Bhagat Singh team, athletics मध्ये ऑलिम्पिक सुवर्ण जिंकणारा पहिला भारतीय कोण?
Ma'am Neeraj Chopra.
Neeraj Chopra.
Neeraj Chopra, Very good, बरोबर आहे.
Neeraj Chopra.
राणी लक्ष्मीबाई टीम, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण?
Ma'am Sukumar Sen.
Okay, very good. एक मिनिट, मी आता तुमचा स्कोर किती झाला आहे ते पाहते. पुढचा प्रश्न
Hello ma'am.
Bhagat Singh team, Bhagat Singh टीमला आहे.
Hello
पुढचा प्रश्न भगतसिंग टीमला आहे. गुरु गोविंद सिंग यांचा जन्म कोठे झाला?
मॅडम बिहार येथे Patna.
Okay, very good. Rani Lakshmibai team, Sikh धर्माचा उदय कोणत्या शतकात झाला?
मॅम सातवे शतक, 15 ते 16वे शतक.
देवाशीष, सरळ सरळ बस आणि नीट बस. ओके.
मॅम, आन्सर सांगू?
हा.
15 ते 16वे.
मॅम, 16वे शतक.
ओके, बरोबर आहे.
Hello ma'am.
हा.
आणि तुम्ही सांगितलं की पेप्सी लागू करणारा पहिला देश कोणता? मॅम, आम्ही आन्सर दिलं नव्हतं.
हा.
हिंदवीने इंग्लंड सांगितलं होतं, पण आन्सर अमेरिका.
अमेरिका सांगितलं तिने.
अमेरिका सांगितलं.
मॅम, तो नव्हता पण जास्त इंग्रजी बोलणारा देश हा होता, मग त्याने चुकीचं सांगितलं होतं आणि आम्ही बरोबर सांगितलं.
अमेरिका सांगितलं.
इंग्लंडच सांगितलं होतं.
मॅम, इंग्लंड नाही येते, USA येते.
नाही, अमेरिका सांगितलं होतं, अमेरिका.
अमेरिका.
इंग्लंड सांगितलं होतं तिने आन्सर.
England, America.
England सांगितलं तर US.
मॅम, America दोन्ही बरोबर सांगितलेले होते.
हो मॅम.
दोन्ही बरोबर सांगितलेले होते.
मॅम, अमेरिका सांगितलेलं.
अमेरिकाच आहे बाळांनो उत्तर. हिंदू साहित्य रामायण व महाभारत काय म्हणून ओळखले जाते?
मॅम, महाकाव्य. महाकाव्य.
Okay, very good. पुढचा प्रश्न आहे राणी लक्ष्मीबाई टीम, मक्का हे पवित्र ठिकाण कोठे कोठे आहे?
Saudi Arabia.
Ma'am, Saudi.
Okay, Saudi Arabia. Okay, पुढचा प्रश्न आहे, मुस्लिम धर्माचे दोन पंथ कोणते? श्रेयश, श्रेयश.
सांगा ना मॅम, प्रश्न परत एकदा सांगा ना.
मुस्लिम धर्माचे दोन पंथ कोणते? ओके, हिंदवी सांग.
मॅडम, शिया आणि सुन्नी.
सी आणि
सुन्नी.
ओके.
मॅम, शिया.
ओके, बरोबर आहे. राणी लक्ष्मीबाई टीम, भारताचे पहिले चीफ कमांडर कोण होते?
S Mukherjee.
Mukherjee.
S Mukherjee.
S Mukherjee. परत सांगा, विचार करा, अजून आहे वेळ तुमच्याकडे.
मॅम, प्रश्न एकदा परत सांगा का?
मॅम, प्रश्न एकदा परत सांगा.
भारताचे पहिले चीफ कमांडर कोण होते?
K M. Cariappa.
General Cariappa.
Devashish. Bhagat Singh team, Ashok चक्र मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण?
Ma'am, Bhanu Athaiya.
Bhanu Athaiya. Bhanu Athaiya.
Ashok चक्र मिळवणारी पहिली भारतीय महिला.
मॅम, भानु अथैया.
नाही मॅम, नीरजा भानोत. मॅम, नीरजा भानोत.
बरोबर, बरोबर आहे. पुढचा प्रश्न राणी लक्ष्मीबाई टीम, पहिल्या कारचे नाव काय होते?
Motor van.
Motor van.
Motor
Van.
Okay. पुढचा प्रश्न भगतसिंग टीम, जगातील कोणत्या ठिकाणी मिनी पंजाब आहे?
Ma'am, Canada.
Canada.
Very good. शेवटचे तीन प्रश्न राहिलेले आहेत. ओके, त्यामध्ये भगतसिंग टीमचा स्कोर जो आहे तो 22 आहे आणि राणी लक्ष्मीबाई टीमचा स्कोर जो आहे तो 20 आहे. आता एक तर तुम्ही तीनच प्रश्न राहिलेले आहेत. तीन प्रश्नाची जे उत्तर बरोबर देईल त्यापैकी जे दोन आत्ताचा जो प्रश्न होता तो आत्ताचा प्रश्न कोणाला होता?
मॅम,
मॅम, राणी
कोणाला विचारला होता? भगतसिंग ना. आता पुढचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई, म्हणजे राणी लक्ष्मीबाई टीमला येणार आहे. पुढचा प्रश्न आहे राणी लक्ष्मीबाई टीम, स्वदेशी चळवळ कधी झाली?
मॅम, 1905.
ओके, बरोबर आहे. म्हणजे झालं 21. ओके, पुढचा प्रश्न भगतसिंग, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली?
मॅम, 28 डिसेंबर 1885.
Okay, very good.
28 December 1885.
1885.
Okay, बरोबर आहे.
आता भगतसिंग टीमचे 23 गुण झालेले आहेत आणि राणी लक्ष्मीबाई टीमचे 21 गुण झालेले आहेत.
28.
ओके, आणि आता हा शेवटचा प्रश्न असणार आहे राणी लक्ष्मीबाई टीमला. दुसरे पानिपत युद्ध कधी झाले?
मॅम,
राणी लक्ष्मीबाई टीम.
नोव्हेंबर 1500.
मॅम, सांगू.
काय म्हटला?
मॅम.
5 नोव्हेंबर 1556.
1556. ओके, बरोबर आहे. पण निरंतर आपले गुण झाले आहेत 22 आणि <laughs> राणी लक्ष्मीबाई टीमचे गुण झालेले आहेत 22 आणि भगतसिंग टीमचे गुण झालेले आहेत 23. ओके, देव राणी, त्यामुळं आजची विजेती टीम जी आहे ती भगतसिंग टीम आहे. पण राणी लक्ष्मीबाई, नाराज व्हायचं नाही निरंतर, आपल्याला अजून खूपच स्पर्धा द्यायच्या आहेत. एकच कॉंग्रॅच्युलेशन दोन्हीही टीमचे, कारण तुम्ही छान अभ्यास केला, छान उत्तर सांगितलं, ऑनलाईन असून देखील तुम्ही छान तयारी करून घेतलेली आहे.
मॅम. मॅम, दुसरे पानिपत युद्ध